देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी पी ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही राजश्री शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यात जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश घेते वेळी घेणे अपेक्षित आहे असा निर्णय शासनाने घेतलेला आहे यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा महत्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका